क्रीडा संकुलात जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचा शुभारंभ. महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशन धुळे जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन, रायसोनी फाउंडेशन कल्चर व गौतम क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमाने आज क्रीडा संकुलात जिल्हा स्तरावरील बॅडमिंटन स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी शिक्षण अधिकारी मनीष पवार, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिडे, शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर एस. टी. पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत याचा शुभारंभ करण्यात आला. खेळांमुळे मानसिक बौद्धिक क्षमता विकसित होते. यासाठी खेळांमध्ये सराव व सातत्य असणे आवश्यक आहे. त्यायोगे सांघिक भावना वाढीस लागते, असे मत शिक्षण अधिकारी व मनीष पवार यांनी या ठिकाणी व्यक्त केले. तर जिल्हा स्तरावरील बॅडमिंटन स्पर्धेचं उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशन, रायसोनी कल्चरल फाउंडेशन व गौतम क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमानाने झालेल्या या स्पर्धेचं उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला धुळे शहर व तालुका बॅडमिंटन असोसिएशन तर्फे विशाल खानदेश नेते माजी मंत्री दाजीसाहेब रोहिदास पाटील यांची जयंतीनिमित्त या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी त्यांच्या जयंतीनिमित्त सदर या क्रीडा स्पर्धा, धुळे जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले असून दिनांक 20 जून ते 23 जून अशा या स्पर्धा पार पडणार असून खेळ एक रसायन आहे. माणसाची मानसिक बौद्धिक क्षमता सतेज राहते. त्यामुळे खेळाचा सराव व त्यात सातत्य ठेवणे आवश्यक आहे, असे क्रीडा अधिकारी अविनाश टेडे यांनी या ठिकाणी सांगितले. तर खेळाडूंमुळे खेळाडू हा मानसिकदृष्ट्या कणखर असतो. तो इतर सर्व संकटांना सामना करण्याची ताकद ठेवतो. त्यामुळे आपला खेळ जास्तीत जास्त उंचवावा. धुळे जिल्हा असोसिएशन तर्फे झालेल्या बॅडमिंटन स्पर्धेत जास्तीत जास्त खेळाडूंनी आपला भाग घेतला, यात मला जास्त मनस्वी आनंद होत आहे, असे प्रतिपादन श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर एस. टी. पाटील यांनी व्यक्त केले. तर सदर या स्पर्धेत विविध गटातील 158 खेळाडूंनी सहभाग नोंदविला असून वयोगट 19 वर्ष मुलामुली यांच्या राज्यस्तरीय स्पर्धा दिनांक 8 ते 14 जुलै 2025ला छत्रपती संभाजीनगर येथे होणार असून सिनियर गटाच्या 24 ते 30 जुलै दरम्यान सातारा येथे होणार आहेत. त्यात विजेते संघ सहभागी होणार असल्याचे समजते. तर वयगट 15 व 17साठी 8 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर 2025 अहिल्यानगर या ठिकाणी या राज्यस्तरीय स्पर्धा होणार असून या स्पर्धेमध्ये स्पर्धकांना भाग घेता येणार आहे. बॅडमिंटन असोसिएशनचे सचिव डी. व्ही. पाटील यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक अभिजित पाटील यांनी केले. तर स्पर्धेसाठी पंच म्हणून गौरव कुमार, अभिजित पाटील, रोशन लोहार, उर्वी शिंदे, रुद्र बाविस्कर यांनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर या प्रसंगी आनंद कुलकर्णी, हे देखील उपस्थित होते. योगेश पाटील, उमेश पाटील, महेश भोई, भटुसिंग गिरासे, बीबी मासूड, डॉक्टर शशिकांत पाटील, अनिल पाटील, प्रशांत भांबरे, धनंजय सोनवणे यांनी स्पर्धेसाठी यशस्वीतेसाठी सहकार्य केले.
20 ते 22 जून आदरणीय खानदेशचे नेते, आमचे प्रेरणास्थान दाजीसाहेब रोहिदाजी पाटील यांच्या जयंतीनिमित्त रायसोनी फाउंडेशन व गौतम क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमानाने धुळे शहर तालुका बॅडमिंटन असोसिएशनच्या वतीने आज आपण जिल्हास्तरीय स्पर्धा घेत आहोत. आज फक्त अंडर 13, अंडर 19पर्यंत आज स्पर्धा आहे. व्यासपीठावर मी सांगतो, उद्या आहे तर मेन सिंगल्स आहे, मेन डबल्स आहे, वुमन्स आहे, वुमन डबल्स आहे, मिक्स डबल आहे आणि तिसऱ्या दिवशी रविवारी सगळ्या वोटिंग 35 प्लस 45 वर्षात ठेवलं. त्यामुळे तुम्हाला इतकीशी छोटीशी गर्दी जरी वाटली असेल तर ती ताकदीची गर्दी आहे, अगदी मेहनतीची गर्दी आहे. या लोकांनी फार मेहनत घेतली. बरं, धुळे जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन हे गेल्या 2009 पासून आदरणीय आमचे माजी आमदार श्री कुणाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली असोसिएशन स्थापन झाली आणि आमचे उपाध्यक्ष उत्कृष्ट भैया रौंदळे यांच्या सहकार्याने, आमच्या सगळ्या डॉक्टर एस. टी. पाटील यांच्या सहकार्याने 2009पासून आपण महाराष्ट्र राज्य बॅडमिंटन असोसिएशनचे संलग्न आहोत. दरवर्षी आपण या जून जुलैच्या महिन्यामध्ये मॅचेस घेत असतो. त्याच्यातून आपण टीम बाहेर पाठवत असतो. तर यावेळेस जी टीम जाणार आहे 19 वय गटातील 8 ते 14 जुलै 2025ला संभाजीनगर येथे होणाऱ्या इंटर डिस्ट्रिक्ट व स्टेट चॅम्पियनशिपसाठी आपण सिलेक्शन करणार आहोत. त्यानंतर सिनियर 24 ते 30 जुलै 2025 सातारा येथे त्यांचं पण इंटर डिस्ट्रिक्ट चॅम्पियनशिपसाठी आपण त्यांना मुलांना सिलेक्शन करणार आहोत. त्यानंतर 8 ऑक्टोंबर ते 14 ऑक्टोंबर अहिल्यानगर येथे होणाऱ्या 15 व 17 वयोगटातल्या या मुलांचं पण आपण सिलेक्शन करणार आहोत. आणि जर ज्या ज्या मुलांचं आपण सेमीफायनलला आल्या असतील, तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्यांनी इथे येऊन रिपोर्टिंग करायचं आहे. आपलं राज्यस्तरीय जे प्रमाणपत्र तुम्हाला देण्यात येणार आहे त्याविषयी ते प्रमाणपत्र घेऊन जायचं आहे. दुसरी गोष्ट, आपण आत्तापर्यंत महाराष्ट्राची नोंदणी फी करत नव्हतो. आपण प्लेयरांकडे मी व्यासपीठावर सांगतो की आपण मुलांनी जास्तीत जास्त खेळावं म्हणून एंट्री फी आपण कमी घेत असतो. पण आता त्यांनी वरून सांगितलं की वरती 100 रुपयाशिवाय तुम्हाला प्रत्येक एंट्री घ्यावा लागणार आहे. त्याशिवाय तुम्हाला वरती जी तुम्ही महाराष्ट्रात खेळायला जाणार त्याची नोंदणी होणार नाही. कुणीही गैरसमज करू नये की डिस्ट्रिक्ट ओपन आपण नाही खेळलो आणि डायरेक्ट वर गेलो तर ते नियम बाह्य होणार आहे. डिस्ट्रिक्टची परवानगी तुम्हाला घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी डिस्ट्रिक्टची ओपन टुर्नामेंट तुम्हाला खेळणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. या वर्षापासून लक्षात ठेवा, पुढच्या वर्षी तुम्हाला 100 रुपये नोंदणी फी भरावीच लागणार आहे.
आपल्याला या असोसिएशनमार्फत भरपूर आत्तापर्यंत व्यासपीठात सांगितलं की भरपूर नॅशनल प्लेअर झाले आहेत. त्याच्यात एक आमचा निषाद द्रविड नावाचा मुलगा होता, डॉक्टर द्रविड यांचा मुलगा, तो ऑल इंडियाला म्हणजे भारताचा वयोगटाचा 15चा कॅप्टन होता. आणि फक्त वाईट वाटत होतं की त्यावेळेस आपल्याकडे असोसिएशन नव्हती. ही 2007-8ची गोष्ट. अतिशय मेहनत, खूप होतकरू मेहनती पोरगा होता. असे असंख्य खेळाडू आमच्या नॅशनलपर्यंत होतात. आमचे स्वप्नील मोरे सर दरवर्षी टीम घेऊन जातात, त्यांची मेहनत जास्त आहे. प्रशांत भांबळे सर आहेत दोंडाईच्या सेक्रेटरी, त्यांची मेहनत आहे. साखळीचे अनिल पाटील आहेत, त्यांची मेहनत, सगळ्याच्या मेहनतीमुळे ही ही संस्था उभी राहते. तर डी.व्ही. पाटील काही करू शकत नाही, सगळ्यांचं सहकार्य असल्यामुळे या गोष्टी घडत असतात. एवढं बोलून मी थांबतो.
लोक येतात, परंतु 100 मधून एक किंवा दोनच पुढे जातात. त्याला कारणच ते आहे की त्यांनी रेग्युलर पाळलेली शिस्त आणि त्या खेळाप्रती ठेवलेलं प्रेम आणि सचोटी हा त्याच्या पाठीमागचा खूप मोठा मार्गदर्शनाचा मुद्दा असतो. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना या स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो आणि धुळे जिल्ह्याची अतिशय उत्कृष्ट टीम राज्यस्तरीय स्पर्धेसाठी इथून जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
स्पर्धेचे आयोजक, जी स्पर्धा नेहमी भरण्यासाठी माझे गुरु आदरणीय, त्यांना बाबा म्हणतो मी, देवी बाबा, आणि व्यासपीठावर विराजमान सर्व सन्माननीय या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पालकही आहेत. म्हणजे काही मुलं आहेत की जी बॅडमिंटन चांगल्या पद्धतीने खेळतात. म्हणजे सकाळी जेव्हा मी स्वतः खेळायला असतो तेव्हा काही मुलं असतात खेळायला, फार सुंदर खेळतात. त्यामुळे माझी एकच अपेक्षा आपल्याकडनं असेल की खेळाकडे, जे आता साहेब बोलले की खेळाकडे, अभ्यासाकडे लक्ष द्या ही गोष्ट आहेच, पण खेळाकडे फार अतिशय बहुमूल्य लक्ष देणं आपल्याला आवश्यक आहे. कारण आपल्याकडे भारतामध्ये तुम्ही इतर देश कंपेअर केले तर जेव्हा ऑलिम्पिक येतो, ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडलचा विषय येतो तेव्हा आपण एखादं गोल्ड मेडल मिळवण्यासाठी फार तरसतो. त्याच बाजूला एका बाजूला आहे चीन आहे, अमेरिका आहे, असे देश फार गोल्ड मेडल मिळवतात. तर थोडं सोशल मीडियापासून बाजूला जा आणि प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त वेळ प्रॅक्टिस करा आणि चांगल्या पद्धतीने बॅडमिंटन खेळा. धुळे असोसिएशनने आपल्याला या ठिकाणी एवढी मोठी संधी उपलब्ध करून दिली. जिल्ह्यावर जिल्ह्यावर चांगलं खेळल्यानंतर शिस्तीने जर तुम्ही पुढे सरकला, त्याच्यानंतर तुम्हाला विभाग असेल, राज्य असेल, त्यानंतर भारताचं प्रतिनिधित्व करण्याची तुम्हाला संधी मिळत असेल तर अतिशय उत्कृष्ट गोष्ट आहे. त्यामुळे मी सर्वांना अगदी मनपूर्वक शुभेच्छा देतो याच्यासाठी आणि एक आवाहनही करतो की आजचा दिवस जरी बॅडमिंटनचा असला तरी उद्या 21 जून आहे, आंतरराष्ट्रीय योग दिवस, आणि या योगा डेला आपण एक संकल्प करा की आपण योगासनं नियमित करू आणि आपण सर्व विद्यार्थी म्हणून आपल्या शाळेमध्ये सकाळी 6:30 ते 8:15 या दरम्यान योगा होणार आहे, त्या ठिकाणी आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा. शरीर फिट असणं फार महत्त्वाचं आहे, पण अभ्यास करायचा असेल तर फिटनेस सर्वात प्रायोरिटी असते आणि या फिटनेससाठी बॅडमिंटन हा अतिशय चांगला गेम आहे की जे खरंच खेळल्याने फिटनेस चांगल्या पद्धतीने मेंटेन होतो. त्यामुळे मी सर्वांना अगदी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. जिंकणं हारणं हा दुसरा मुद्दा आहे, पण या ठिकाणी प्रामाणिकपणे आणि शिस्तीने जर खेळला तर निश्चितच तुम्हाला पुढे भविष्यात फायदा होईल. मी सर्वांना, सर्व खेळाडूंना अगदी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्या कार्यक्रमाचे उद्घाटक शिक्षणाधिकारी डॉक्टर मनीषजी पवार, या पूर्ण क्रीडा संकुलात विविध क्रीडा क्षेत्रांना मार्गदर्शन आणि पाठिंबा देणारे, उत्साहित करणारे जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाशजी टिळे साहेब, ही बॅडमिंटन असोसिएशन जिवंत ठेवण्याचं काम गेली कित्येक वर्ष करणारे आमचे सन्मित्र श्री डी. व्ही. पाटील सर, त्यांच्यासोबत असलेले उमेश पटेल, स्टेजवर बसलेले सगळे मान्यवर आणि मीडिया. विविध गटाच्या स्पर्धा या 3 दिवसात होणार आहेत आणि यातून धुळे जिल्ह्याचा संघ हा राज्यस्तरावरती प्रतिनिधित्व करणार आहे. मनीष पवार सरांनी सांगितलं आपल्याला की शिस्तबद्धता कशी असली पाहिजे किंवा क्रीडा कौशल्य हे शिस्तीने आपण जेव्हा दाखवाल, त्यात तुमचं क्रीडा कौशल्य आणखी वाढणार आहे. आपण म्हणतो की खेळाडू वृत्ती असली पाहिजे, कारण खेळाडू वृत्ती ही रोजच्या आयुष्याच्या दैनंदिन जीवन जगताना अतिशय गरजेची आहे. तुम्ही छोट्या गटातले जरी या ठिकाणी बसलेले असला, मी या धुळे शहरात सर, धुळे शहर मी 1977, 78, 79च्या राष्ट्रीय खेळाडू आहे. तेव्हा बऱ्याचशा लोकांचा जन्म पण नसावा. त्या काळात अशा सुविधा पण नव्हत्या, अशा सुविधा पण नव्हत्या. आज शासनाने चांगल्या प्रकारच्या सुविधा मित्रांनो आपल्याला केलेल्या आहेत. स्पोर्ट्स कुठल्याही प्रकारचा असू द्या, कुठल्याही प्रकारचा तुम्ही जे खेळ खेळता त्याला स्टॅमिना लागतो. तो स्टॅमिना वाढवण्यासाठी शिस्तबद्धता लागते आणि रोज त्याचा सराव लागतो. आपण या ठिकाणी क्रीडा संकुलात आपल्याला ही गोष्ट उपलब्ध आहे. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो मित्रांनो, धुळ्यात फक्त श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचंच बॅडमिंटन कोर्ट होतं सर. 50-60 वर्षापूर्वीचा जर किस्सा की तुम्ही घ्याल तर धुळे शहरात फक्त एकच बॅडमिंटन कोर्ट होतं. नंतरच्या काळात ऑफिसर्स क्लब आला.
तुम्हाला सुविधा आहे, बॅडमिंटन किंवा टेबल टेनिस किंवा हे विविध प्रकारचे जे क्रीडा प्रकार होते, आमच्या काळात आम्ही नाही खेळू शकलो सर, कारण त्या काळात तेवढे पैसे खर्च करण्याची पालकांची किंवा आपली कुवत नव्हती. आता आपले पालक या सगळ्या गोष्टी देत आहेत. तुम्हाला फक्त मनापासून एवढंच सांगेन की रोज सराव करा, शरीर सुदृढ ठेवा, निरोगी ठेवा आणि हे खेळ खेळत असताना जय पराजय हा नाही होणार आहे. आता जिल्ह्यात सगळ्याच खेळाडूंचं काही सिलेक्शन नाही होणार, तर जे यावेळेस नाही झाले त्यांची पुढच्या वेळेस झाली पाहिजे म्हणून त्याचा सराव आजपासून करावा लागतो. आता ज्याप्रमाणे क्रिकेटचा IPL आपण ऐकतो, तसं विविध क्षेत्रातलं आता अलीकडे साहेब आमच्या खो खोच्या दिल्लीला 18 देशांची मोठी खो खो मालिका झाली. म्हणजे इंटरनॅशनलला पण आपण आता जातो आहोत. आपल्याला क्रीडा प्रकारातून देखील भविष्यामध्ये जे प्रत्येक जण शिक्षण घेतो, पवार साहेबांनी सांगितलं की शिक्षण हे महत्त्वाचं आहे आणि शिक्षणासोबत आरोग्य महत्त्वाचं आहे. खिशात पैसे जरी असले आणि तुमच्याकडे जर आरोग्य नसलं, तुमचा फिटनेस नसला तर त्या पैशांचा उपयोग काही नसतो मित्रांनो. आणि या क्रीडा कौशल्यातून तुम्हाला राज्यावरती स्वतःचा धुळे जिल्ह्याचा ठसा उमटवायचा आहे. राज्याच्या संघात जर आपली निवड झाली तर आपण नॅशनल राष्ट्रीय खेळात जाल. जास्त नाही बोलत, परंतु खेळापासून नाही जास्त काही मिळालं पण कमीत कमी निरोगी आयुष्य मिळतं सर. आणि जी खिलाडी वृत्ती मिळते, खिलाडी वृत्ती याच्याकरता मी म्हणतो की कुठलाही खेळाडू हा खेळ खेळत असताना जिंकतो आणि पराजय घेतो. जिंकताना देखील तो उन्माद नाही करत आणि पराजय झाला म्हणून कधी खचून नाही जात. लहान मुलं आहेत, जास्त तुम्हाला बोलू नाही शकत, पण तरी तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मीडिया कळतो, तुम्हाला TV कळतो, तुम्हाला मोबाईल कळतो. शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपण ऐकतो, विविध प्रकारच्या आत्महत्या ऐकतो, तर खेळाडूची आत्महत्या कधी ऐकत नाही किंवा ऐकलं नाही आपण. लाखात एखादी गोष्ट घडली असेल. म्हणून ही खिलाडी वृत्ती ज्याच्याकडे आहे त्याचं आयुष्य खूप सुंदर असणार आहे. आणि महाराष्ट्र शासनाने क्रीडा कौशल्य किंवा स्पोर्ट्समध्ये ज्यांना 1, 2, 3 रँकिंग मिळतात अशांना देखील 5% नोकरीमध्ये आरक्षण दिलेलं आहे. तर त्या पद्धतीने जर आपण सर्वांनी आयुष्याचा सराव करा, स्वतःला निरोगी ठेवा, खिलाडी वृत्तीने खेळा, जिल्ह्याचं नाव लौकिक वाढवा. मनापासून सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जास्त न बोलता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
खानदेश विशालचे नेते रोहिदासजी पाटील यांच्या जयंतीनिमित्त व रायसोनी फाउंडेशन व कल्चरल व गौतम क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमानाने धुळे शहर व तालुका बॅडमिंटन असोसिएशनच्या जिल्हास्तरीय स्पर्धा दिनांक 20, 21, 22 जून 2025ला संपन्न होत आहे. या स्पर्धेतून आपण अंडर 9, अंडर 19चे मुलं मुली 8 ते 14 जुलै 2025ला संभाजीनगर येथे होणाऱ्या इंटर डिस्ट्रिक्ट स्पर्धेसाठी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहेत. त्याच्यानंतर सिनियर गटात जे मेन्स सिंगल डबल्स 24 ते 30 जुलै 2025ला सातारा येथे होणाऱ्यासाठी आपण या मुलांचं निवड करणार आहोत. त्यानंतर 8 ऑक्टोंबर ते 14 ऑक्टोंबर वयगट 15 व 17 या गटातील अहिल्यानगर इथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी या मुलांची संघात निवड होणार आहे. तरी आज वयगट 9 ते 19पर्यंत आज 20 तारखेला पूर्ण स्पर्धा होतील. 21 तारखेला सिनियर गटातल्या म्हणजे मेन्स गट, men's singles, men doubles, women singles, women doubles, mix doubles आणि सगळ्या प्रकारच्या आजच्या स्पर्धेच्या फायनल मॅचेस उद्या होणार आहेत. आणि परवा म्हणजे रविवारी प्रौढ गट म्हणजे ज्या ज्येष्ठ वयस्कर खेळाडूंच्या 35+ व 45+ यांच्यातला दुहेरी सामना होणार आहेत. या दुहेरी सामन्यातून आपण महाराष्ट्रातून इतर सगळे ज्येष्ठ खेळाडू बॅडमिंटन स्पर्धेसाठी येणार आहेत. या स्पर्धेला आमच्या संस्थेचे अध्यक्ष, शिवाजी प्रसाद संस्थेचे चेअरमन माननीय कुणालजी पाटील यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला नेहमी असतं. या सहकार्याच्या याच्यामुळे आमच्या या आजच्या स्पर्धा संपन्न होत आहे.